बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जर पहिल्या दिवसापासून कोणाचं नाव चर्चेत असेल तर ते आहे निक्की तांबोळीचं. पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत निक्की वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. मग ते वर्षाताईंसोबत भांडण असो किंवा अरबाजसोबतची त्यांची मैत्री, या अशा वेगवेगळ्या कारणांमुळे निक्की चर्चेचा विषय ठरली. आणि आतासुद्धा आपल्याला निक्कीचं एक वेगळं भांडण आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे आणि ते भांडण असणार आहे पंढरीनाथ कांबळेसोबत. निक्की तिचं सामान व्यवस्थित जागेवर न ठेवल्यामुळे पॅडी तिच्यावर चिडला. तिच्या सामानाला हात लावला आणि ते सामान बाजूला सरकवलं. त्यामुळे निक्की या कारणामुळे चिडली. निक्कीने पॅडीवर आवाज चढवला. याचबरोबर निक्कीने घरातील सगळ्या कंटेस्टंट्सचं सामान उद्ध्वस्त केलं. या नव्या प्रोमोमध्ये निक्की पॅडीला जाब विचारताना दिसते. निक्की बोलते की मला विचारल्याशिवाय माझ्या सामानाला हात कसा लावला? मग यावर पॅडी बोलतो की मग तुझं सामान तू व्यवस्थित जागेवर ठेव. या दोघांमध्ये खूप मोठं भांडण होतं. निक्की तिचं सामान बाजूला ठेवलं गेल्यामुळे सगळ्यांचंच सामान उद्ध्वस्त करायला बघते. निक्की असं चुकीचं वागत असल्यामुळे निक्कीला घराची कॅप्टन असल्यामुळे अंकिता अडवायला जाते आणि मग या दोघींमध्ये सुद्धा पुढे धक्काबुक्की सुरू होते. तर निक्कीचं हे असं वागणं तुम्हाला पटतंय का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा.